Audio Jungle.
नमस्कार, आदाब, जय भीम, सत श्री अकाल. मित्रांनो, आपल्याला एक म्हण माहीत आहे, जुनं ते सोनं. आणि आजच्या काळामध्ये कसं आहे, अ, प्रत्येकाला आपल्या कर्तव्याबाबत एक चिंता असतो. आपल्या परिवाराची चिंता असो किंवा आपल्या अ, लेकरांची शिक्षणाची चिंता असो किंवा एखाद्या जॉबवर असताना ते चिंता असो. आणि हे जे काळ आहे, हे आज आजकालचा काळ एक चिंताग्रस्त काळ आहे. कोणी ना कोणी मनुष्य प्रत्येक गोष्टीमध्ये काहीची ना काहीची अडचणीमध्ये सापडतो. आणि म- म्हणून होतं की जु- जुनं ते सोनं, ते खरोखरच आहे. आपल्याकडे एक माऊली आहे, जाईबाई तायडे, सॉरी, जाईबाई अं, गावंडे. यांचं वय एकशे सात वर्षामध्ये अं, आजीबाईनं पदार्पण केलेलं आहे. आणि हे जे तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघत आहे, हे सर्व गावंडे परिवार आहे. याच्यामध्ये अं, आजींचे मुलं आहेत प्रकाशजी गावंडे, एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि हा परिवार अशोकनगर दर्यापूर येथे यांचा वास्तव्य आहे. आणि सविता प्रकाश गावंडे जे तुम्ही बघत आहे, अं, आजीबाईची सून. त्याचप्रमाणे निरंजनजी गावंडे हे त्यांचे मोठे चिरंजीव. आणि हे तुम्ही बघत आहे, हे सर्व गावंडे परिवार. तो मित्रांनो, अ, एक अ, आजीची म्हणजे एकशे सात वर्षामध्ये पदार्पण होत आहे, वयाच्या एक एकशे सात वर्षामध्ये. आज प्रत्येक माणूस अ, सर्व एक अ, म्हणजे एक चर्चा अशी असते की बाबा आज माणसाचं अ, जे वय आहे, जे जीवन आहे, जे जास्त नाही आहे. आणि हे एक अ, खरोखर एक आनंदाची बाब आहे का म्हणजे एव- एवढा मोठा परिवार आणि शेतमजुरी करून आणि एक अ, हलाखीच्या परिस्थितीमध्ये आजीबाईनं एवढा मोठा परिवार अ, आपल्या याच्यावर उभा केला. आपण सविस्तर थोडंसं यांच्या परिवाराबद्दल बोलूया देऊया. आजीबाई, बोलता येते का तुम्हाला?
हा.
हा, काय नाव आहे तुमचं?
मला जाई पाहिजे.
जाईबाई गावंडे.
गावंडे.
बरं बरं बरं. किती मुलं आहेत तुम्हाला?
पोरी.
हं, मुलं मुलं किती आहेत मुलं?
तिघ.
तिघं मुलं आहेत काय? तुम्हाला नाव माहीत आहे का मुलांचं?
परला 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 मोठा.
हा, ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, आजीबाईला अजून त्यांच्या मुलांचे नाव पण आठवण आहे एकशे सात वर्षाची असल्यावरही. तर आपण त्यांचे मोठे चिरंजीव श्री अं, निरंजनजी गावंडे यांच्याशी थोडं चर्चा करूया.
याचं नाव, बाईचं नाव काय?
अं, भाऊ, आपका स्वागत है अ, अ, दर्यापूर दर्शन ट्वेंटी फोर न्यूज में.
धन्यवाद.
तर आईचं अं, पालनपोषण कोणाकडे आहे जास्त?
सर्व तिघही भाऊ करतात.
बरं बरं. तुमच्या परिवारामध्ये किती लोक आहेत?
तीन भाऊ आहेत आणि
अच्छा.
लातूरला आहेत तीन तीन सहा सात आठ आठ
अच्छा, तो वडिलाचं देहांत म्हणजे कोणत्या वर्षीमध्ये झाला तुमचं?
सोळा.
दोन हजार सोळामध्ये. अच्छा अच्छा अच्छा. आणि तुमच्या परिवारामध्ये किती लोक आहेत?
आमच्या माझ्या परिवारात दोन मुली, एक मुलगा.
अच्छा,
पत्नी आणि सहा.
तर नि- हे होते निरंजनजी गावंडे, आजीबाईचे मोठे अ, चिरंजीव. अ, हे एक सुशिक्षित अ, स्वतः हे बी एन सी ऑफिसमध्ये कार्यरत होते, आता ते सेवानिवृत्त झाले. आणि हे तुम्ही जे बघत आहे त्यांची दोन मुली हे पण गव्हर्नमेंट जॉबवर आहेत. त्याचप्रमाणे आपण अ, श्री प्रकाशजी गावंडे यांच्याशी थोडं चर्चा करूया, आजीबाईचे दुसरे चिरंजीव. अ, तुमचा दर्यापूर दर्शन न्यूजमध्ये स्वागत आहे. थोडंसं अ, आजीबद्दल सांगा.
ही माझी आई आहे. आम्ही तीन भावंडं आहो आणि एक बहीण आहे आम्हाला. ती कांबरगावमध्ये वास्तव्याला आहे. या माझ्या आईचं वय जेमतेम सध्या एकशे सात वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ती तीन मुलं आणि एक मुलगी सांभाळून सांगळूदवरून दर्यापूर या ठिकाणी आपल्या भावाच्या शेजारी आली आणि तिने आपला संसार या ठिकाणी उभं केला. सगळ्यात मुलगा मोठा मुलगा ड्रायव्हर केला. दुसऱ्या नंबरचे बांधकाम विभाग कर्मचारी निरंजनरावजी गावंडे यांना केलं आणि मी सोशल मुवमेंटमध्ये वावरलो.
चाबी द्या घराची.
या माऊलीनं आम्हाला कोणत्याच प्रकारचं दुःख असं पाहू दिलं नाही. कोणत्याच प्रकारचा आघात आमच्यावर त्या माऊलीनं अजूनपर्यंत आमच्यावर येऊ दिला नाही. एवढ्या मोठ्या कष्टानं आम्हाला मेहनतीनं आणि स्वतःच्या परिश्रमानं त्या माऊलीनं तिन्ही भावंडांना आणि एक बहिणींना आम्हाला सांभाळलं आणि मोठं केलं. हेच त्या माऊलीचं फार मोठं या आमच्या कुटुंबामध्ये एक कार्य आहे.
धन्यवाद धन्यवाद. तर हे ते आजीबाईचे दुसरे चिरंजीव प्रकाशजी गावंडे यांचं हेच आहे का आम्ही अ, अ, आजीबाईनं म्हणजे एवढ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये स्व- स्वतःला म्हणजे एवढ्या मोठ्या परिवाराला सांभाळलं.
हा.
तर म- मित्रांनो, हेच एक संदेश आहे की आपले जे आईवडील आहेत, आपल्या आपल्या घरामध्ये जे अम, ज्येष्ठ नागरिक आहे त्यांची काळजी घ्या आणि अ, न- त्यांची काळजी घेऊन त्यांचा आशीर्वाद पण घ्या.
हो, बोल ना. इकडे बाहेर.
मी नावेद सय्यद, दर्यापूर दर्शन न्यूज, दर्यापूर. धन्यवाद. बंद करा.